अमळनेर येथे मालगाडी रुळावरून घसरली. खासदार स्मिताताई वाघ यांनी केली घटनास्थळी पाहणी. अमळनेर रेल्वे स्थानकावर काल दुपारी दोन वाजून सोळा मिनिटांनी मालगाडीचे सात डबे पट्ट्यावरून खाली घसरण्याची दुर्घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे रेल्वे वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच खासदार स्मिताताई वाघ यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी संबंधित रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा करून दुर्घटनेची सविस्तर माहिती घेतली. तसेच मदत व पुनर्बांधणी कार्याची पाहणी केली. या घटनेमुळे काही गाड्यांचे वेळापत्रक प्रभावित झाले असून रेल्वे प्रशासनाने परिस्थितीतील लवकरात लवकर पूर्ववत करण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू केले आहे. खासदार स्मिताताईंनी प्रवाशांची सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना तात्काळ राबवण्यात अशी सूचना रेल्वे प्रशासनाला केली आहे.